तर निश्चितपणाने सुप्रीम कोर्टाने विचार केला असता, परंतु ते न करता ज्या पद्धतीने झालं यामध्ये पूर्णपणाने निवडणूक आयोगच दोषी आहे. मी त्या दिवशी पण म्हणालो की महात्मा गांधींच्या असलेल्या त्या तीन माकडासारखी ग ग ग आजची परिस्थिती निवडणूक आयोगाची झालेली आहे.
हं.
आम आमचा म्हणणं सोडा, तुम्ही कोणत्याही सामान्य लोकांना विचारा, ती लोक सरळ म्हणतील की या दो दहावीस दिवसामध्ये काय दहा दिवसामध्ये काहीतरी गडबड मशीनमध्ये होऊ शकते.
हं. हं. हं.
मग एवढी विश्वासार्हता जर या मशीनच्या बाबतीमध्ये नसेल, सरकार का हट्ट करतोय की याच मशीनवर निवडणुका घ्या? मग मग तुम्हाला तशी शंका लोकांची दूर करायची असेल, निदान पुढच्या निवडणुका तरी तशा होतील अशी अपेक्षा आमच्याकडून निश्चितपणाने त्यांच्याकडे आहे.
खंडपीठानं सुद्धा तसा निर्णय दिलाय की आता एकवीस डिसेंबरलाच या मतमोजणी होणार आहे. पण या या सगळं हे राज्य निवडणूक आयोगाचं फेल्युअर आहे का राज्य सरकारचं फेल्युअर आहे, काय नेमकं काय सांगाल?
नाही, मी कालही म्हणालो होतो, हे अगोदरच मी सांगितलं होतं. म्हणजे निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये कोर्टाने जो निर्णय दिला, ज्यावेळेला हा प्रोग्राम जाहीर केला त्या प्रोग्राममध्ये एवढ्या त्रुटी होत्या, त्याच वेळेला सांगितलं की एखादी कोर्टामधली केस जर प्रलंबित असेल तर ह्या निवडणुका पुढे जाणार, आणि तसंच घडलं. म्हणजे ही काय आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जेवढा माहिती येते त्याच्या अर्थी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, सरकारला माहिती नाही, निवडणूक आयोगाला माहिती नाही. परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जानेवारीमध्येच निवडणूक घ्यायची अशा प्रकारच्या सूचना म्हणून घाई गडबडीत ज्याप्रमाणे हा प्रोग्राम जाहीर केला, हा सबशेल फेल्युअर आहे. आपण जर सुप्रीम कोर्टामध्ये विनंती केली असते की हा प्रोग्राम करण्यासाठी आम्हाला अजून एक दोन महिने वाढवून द्या, तर निश्चितपणाने सुप्रीम कोर्टाने विचार केला असता.
हं.
परंतु ते न करता ज्या पद्धतीने झालं यामध्ये पूर्णपणाने निवडणूक आयोगच दोषी आहे. मी त्या दिवशी पण म्हणालो की महात्मा गांधींच्या असलेल्या त्या तीन माकडासारखी ग ग ग आजची परिस्थिती निवडणूक आयोगाची झालेली आहे.
हं.
आणि मला वाटतं की याला दोघांनी मिळून ते केलेलं आहे का?
हं.
घाईघाईत प्रोग्राम करून लगेच निवडणुका घ्यायच्या, लोकांना विरोधकांना संधी द्यायची नाही, चिन्ह वाटप झाल्यानंतर चार दिवसामध्ये तशा प्रकारचे प्राजे, ही काय निवडणूक आहे? सामान्य लोकांचा सुद्धा आता ह्या निवडणूक प्रक्रियेवर विश्वास राहिलेला नाही. मी आज सांगतो की कालपासून अशी चर्चा आहे की वीस दिवस मध्ये हा गॅप ठेवलेला आहे, याचा अर्थ मशीनमध्ये काहीतरी घोळ होणार आहे. हे आम्ही बोलत नाही, ही सामान्य लोक बोलायला लागली.
हं. हं.
याच्यामध्ये शंभर टक्के दोन्ही फेल्युअर झालेले असा माझा थेट आरोप आहे.
पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा हा हा आरोप केलाय की हे जे काही दिवस मिळत आहेत याच्यामध्ये घाल मशीनमध्ये काहीतरी घालमेल करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. तुमचंही काय म्हणणं आहे तसं त्याबद्दल?
शंभर टक्के.
हं.
आम आमचा म्हणणं सोडा, तुम्ही कोणत्याही सामान्य लोकांना विचारा, ती लोक सरळ म्हणतील की या दो दहावीस दिवसामध्ये काय दहा दिवसामध्ये काहीतरी गडबड मशीनमध्ये होऊ शकते.
हं. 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 हं.
मग एवढी विश्वासार्हता जर या मशीनच्या बाबतीमध्ये नसेल, सरकार का हट्ट करतं की याच मशीनवर निवडणुका घ्या?
हं.
मग मग तुम्हाला तशी शंका लोकांची दूर करायची असेल, निदान पुढच्या निवडणुका तरी तशा होतील अशी अपेक्षा आमच्याकडून निश्चितपणाने त्यांच्याकडे आहे.
अतिवृष्टी जी मधल्या काळात झाली होती त्याच्या त्याच्यासाठीचा जो प्रस्ताव आहे केंद्र सरकारकडनं मदतीचा, तो प्रस्ताव अद्याप गेलेला नाहीये.
शेतकऱ्यांसाठी वेळ आहे सरकारला? कोण म्हणतं? विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आम्ही ज्यावेळेला विषय मांडला, मी प्रोसिडिंग दाखवील, त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी सांगितलं, एक तर त्या कृषी मंत्री खात्यावर कृषी त्या मंत्र्यांच्या खुर्चीवर बसायला कोण मागत नाही, नाही शेतकऱ्यांचा शाप आहे म्हणून का काय माहीत नाही, तिथं मंत्री टिकत नाही.
हम्म.
त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे, अजून सर्वेक्षण चालू आहे, केंद्रीय पथक परवाच्या मागच्या पंधरा दिवसापूर्वी येऊन गेलं आहे, काय केलंय सर्वेक्षण आणि काय रिपोर्ट दिलाय, आणि जो रिपोर्ट दिलाय त्याच्यापेक्षा एक टक्का दहा टक्के सुद्धा रिपोर्ट गेला नाही केंद्राकडं.
हम्म. हो.
माझं तर सरळ म्हणणं आहे की हे संवेदन असंवेदनशील सरकार आहे. मुख्यमंत्र्यापासून कृषी मंत्र्यांनी ताबडतोब त्याचा राजीनामा दिला पाहिजे, कृषी मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. जर अधिकारी कर्मचारी सगळे जर काम करायला फेल झाले असतील तर त्यांनी त्या खुर्चीवर बसावंच का? म्हणजे माणसांनी आत्महत्या केल्यानंतर कर्जमाफी, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर कर्जमाफी, नुकसान भरपाई अजूनसुद्धा दिली जात नसेल, त्यासारखं दुर्दैव नाही. जनतेनेच आता यांचा निर्णय घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
समिती एप्रिल महिन्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहे आणि मग प्रस्ताव आम्ही देणार आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य भरणेंचं आहे, कृषी मंत्र्यांचं.
माझं कृषी मंत्र्यांना एवढंच मागणं आहे की ज्यावेळेला शेतकऱ्यांना खरी गरज आहे ना त्यावेळा त्यांना ती गरज मिळणं गरजेचं आहे.
हम्म.
तुम्ही नुकसान झाल्यानंतर सहा महिन्यांनी एक वर्षांनी द्याल त्याला अर्थ नाही. आणि काय केलं हो, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की कर्ज बँकेने त्या ठिकाणी स्थगित करावं, वसूल करू नये, परंतु काही महिन्यानंतर परत ते व्याजासकट वसूल करणार आहे. व्याज थांबवलं का त्यांचं? स्थगिती केलेली आहे. कर्जमाफी करायचं धाडस दाखवा ना एकदा, पण नाही करणार ते. त्यांना शेतकरी वगैरे यांच्यासाठी काय पडलेलं नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे की आत्ताच्या घडीला सर्वपणाने हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फेल झालेलं आहे.
साहेब, कालच्या निवडणुकीमध्ये बघितलं, मुबलक प्रमाणात दारू आणि पैसे वाटप केले. काहींनी तर अगदी वाहनं आतपर्यंत घेऊन गेले, मतदान केंद्रापर्यंत घेऊन गेले. चार ठिकाणी राडावाजी झाली, अक्षरशः म्हणजे विरोधकांना मारहाण होण्यापर्यंत झाले. ठेकेदारांनी निवडणूक हातात घेतली असं वाटतंय का?
नाही, ठेकेदाराने नाही, सरकारमध्ये सगळे ठेकेदार आहेत, त्यांना काय करणार तुम्ही? निवडणुकीला उमेदवार कोण दिले? आम्ही बघ आता मगाशी होतो वरती, आमचे उमेदवार जे उभे राहिले ते सर्वसामान्य घरातले कार्यकर्ते उभे राहिले. आणि तुम्हाला कुठं सांगा नाही, मी वाईचं एक उदाहरण मगाशी दिले आहे. एका साधा कार्यकर्ता सातारमधले उमेदवार आम्ही दिले, एकदम साधा कार्यकर्ता, पण लोकांनीच निवडणूक हातात घेतली नाही, याला दिली संधी तर साध्या कार्यकर्त्याला नेऊन देऊ. आज काय झालंय, या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पैसा वाटप आणि प्रचंड प्रमाणात दहशत, पोलिसांच्या समोर मारहाण होते, पोलिसांसमोर बोगस मतदानाला पळवलं जातं. कालचं साताऱ्यामध्ये होमगार्ड ठेवले होते, पोलिंग बूथवर जर होमगार्ड ठेवत असेल, पोलीस नसतील, काय तुम्ही अपेक्षा करणार आहात? त्यामुळे आता ही निवडणूक प्रक्रिया ही फार्स राहिलेली आहे, फक्त फक्त दिखावा राहिलेला आहे. सगळ्या यंत्रणा, प्रशासन, सगळ्याजण या असलेल्या सत्तेमधल्या पक्षाचे त्या ठिकाणी ते सांगतील तसंच करतात. आणि मला वाटतं की हा निवडणूक हा एक नुसता फार्स राहिलेला आहे. दुर्दैव आहे हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसं होतं आहे, याचं दुर्दैव आहे.
साहेब, स्थानिक आमदारांनी सांगितले की ज्या लोकांनी बंडखोरी करून इतर पक्षात गेलेले आहेत आणि उभे राहिले आहेत, अशा लोकांना निकालानंतर त्यांची जागा दिसेल असं होतं.
मला वाटतं की मी त्या दिवशी पण सांगितलं होतं की ज्या पक्षाची प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळत नसेल तर त्यावेळेला ते बंड करतात. शेवटी ज्यावेळेला संधी असते त्यावेळेला मिळत नसेल तेव्हा बंड करतात आणि त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न जनतेने त्यांना स्वीकारलेला आहे. त्याचा निकाल काय लागेल तो एकवीस तारखेला लागेल. एकवीस तारखेला जर जनतेच्या अंडर करंटमध्ये काय ऐतिहासिक निर्णय झाला तर तो पण तुम्हाला सातारकरांना पाहायला मिळेल. परंतु मी तुम्हाला खात्री देतो की त्यांच्या असलेल्या कर्तृत्वाची जाणीव ही पक्ष म्हणून Shashikant Shinde शंभर टक्के ठेवेल. त्यांचा मान सन्मान आणि त्यांच्या अनुभवाचा उपयोग हा आम्ही निश्चितपणाने पक्षाला वाढवण्यासाठी घेणार आहोत.
मंत्री शिवेंद्रराजेंनी काल एक वक्तव्य केलं की जी एम I D C साताऱ्यातली आहेत त्या एम I D सीला विरोध तुमच्याकडून जास्त मोठ्या प्रमाणात झाला, त्यामुळे उद्योग त्या ठिकाणी येत नाहीयेत, अशा पद्धतीचा एक आरोप त्यांनी केला.
साहेब आप-
नाही, देगावच्या एम I D सीच्या बाबतीमध्ये दोन विषय होते. एक म्हणजे त्या देगावच्या एम I D सीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जागा जात होत्या, नियम असा आहे की शेतीच्यासाठी ज्या शेतकऱ्यांचा ती जागा एम I D सीला द्यायला विरोध असेल कुठेही तर ती जबरदस्ती अधिग्रहण करू नये अशा प्रकारचा नियम आहे, निकष आहे. देगावच्या नव्वद टक्के लोकांचा त्या ठिकाणी विरोध होता की आम्हाला ही शेती आम्हाला पाहिजे, आमची एवढीच जमीन आहे, त्यामुळे त्यांनी विरोध केला होता. तो विषय सभागृहात मी मांडला होता. तो एम I D सीला विरोध म्हणून नव्हता, तर तो तिथल्या जनतेच्या असलेल्या विषयासंदर्भातून होता. दुर्दैवाने त्या ठिकाणी काही लोकांनी तिथे जमिनीसुद्धा खरेदी केलेल्या आहे असं कळत आहे. एम I D सीचा हट्टास हा जर तिथं जमिनी खरेदी करण्याच्या संदर्भातून भाव मिळावा असा असेल तर मला वाटतं मी केलेला जनतेसाठीचा विरोध आहे, तर मी चूक केलेली नाही. मग तसं जर असेल तर आत्तासुद्धा जास्त लांब मी म्हणत नाही, मी मागेही तुम्हाला म्हणालो होतो की सातारा एम I D सीमध्ये आता औद्योगिकरणाच्या पेक्षा या ठिकाणी वसाहती करण्याचा प्रयत्न होतो. मग महाराष्ट्र स्कूटर एवढे मोठे सगळे जिल्ह्यामध्ये नेते आहेत, चार चार मंत्री आहेत, महाराष्ट्र स्कूटरची जागा तिथं एखाद्या इंडस्ट्रीला दिली असती तर मोठी इंडस्ट्री आली असती. देगावची शंभर दोनशे एकर जमीन, त्यापेक्षा इथं पन्नास एकर जमीन तर रेडी होती. मग ती दिली कोणाला? ती दिली गेली, आम्ही आवाज उठवला, आम्ही तर सत्तेतमध्ये नाही, मग ती गेली गेली. आता तिथे काय होणार आहे? छोटे छोटे प्लॉट पाडले जातात आणि स्मॉल स्केल इंडस्ट्री होते का काय मला माहीत नाही, पण ती झालं ना.
इच्छाशक्ती लागते, म्हणून मी बोललो इच्छाशक्ती असलं की सगळं होतं. आणि तशा प्रकारे जर जागा अजूनसुद्धा उपलब्ध होऊ शकतात ना, औद्योगिकरणाला इंडस्ट्री यायला बरेच लोक तयार आहेत, फक्त त्यांना जागा पाहिजे. जागा उपलब्ध करण्याच्या संदर्भातली भूमिका झाली तर ती साताऱ्यामध्ये त्या आजूबाजूला सुद्धा बऱ्याच जागा उपलब्ध होऊ शकतात. कदाचित मी प्रस्ताव देतो, चारही मंत्र्यांनी आणि साताऱ्याचं खरोखर डेव्हलपमेंट करायचं असेल तर साताऱ्यामधून मेढ्या साईडला जाणाऱ्या भागामध्ये सुद्धा एम I D C फार मोठी उभी राहू शकते.
साहेब, साताऱ्यामध्ये
त्यांना जर वाटत असेल तर औद्योगिक मंत्र्यांना बैठक लावावी किंवा एकनाथ शिंदे जसे सांगतात फोनवरून इथे एम I D C द्या, तसं एखादा फोन लावून द्यावा, आम्ही सांगू कुठे एम I D C करायची ती, आणि ती चार पाच दिवसात उद्योगमंत्र्यांनी करून द्यावी. आम्ही निश्चितपणाने त्याला पाठिंबा देऊ. I T पार्कचा प्रस्ताव आमच्याकडे आहे ना, आणि आम्ही प्रयत्न करतोय, कोणीही करून द्या, पण I T park होत असेल तर त्याचं स्वागतच आहे. आम्ही सुद्धा प्रयत्न करतोय आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांकडून शंभर एकर एकर जागा मिळाली तर तिथं शंभर टक्के I T park, जसं पुण्याला हिंजवडे वगैरे ठिकाणी पवार साहेबांनी आणलं तसं आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
साहेब साताऱ्यामध्ये सामान्य लोकांमध्ये अशी चर्चा आहे की यंदाचा निकाल जो येणार आहे एकवीस तारखेला, हा निकाल धक्कादायक असण्याची शक्यता आहे. यामध्ये जास्त करून जे बंडखोर असतील किंवा अपक्ष उमेदवार असतील यांच्या सीटा लागण्याची जास्त शक्यता आहे. समजा अशी परिस्थिती निर्माण झाली की आपल्या सीटा आहेत आणि काही अपक्ष मोठ्या प्रमाणात जर लागले तर आपण सातारा नगरपालिका ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार का? आणि
निकालानंतर ठरवू, पण एक आहे, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काही लोकांना वाटतं की आपल्यावर ठरवून अन्याय केलेला आहे. एक दोन लोकांच्यामुळे बऱ्याच ठिकाणी तिकिटी डावलल्या गेल्यात असं त्या लोकांचा सूर आहे, नाराजगी आहे. आणि म्हणून मला वाटतं की निकाल ज्यावेळेला लागेल त्यावेळेला ती परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. कारण आमची ताकद आम्हाला माहिती आहे, पण आम्ही सुरुवात केली, साध्या लोकांना उभी करून सुरुवात केलेली आहे. आमची ताकदीमध्ये जो निर्णय लागेल त्यावेळेला जी परिस्थिती प्रस्ताव येईल त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के विचार करू.